गुरु म्हणजे साक्षात परमात्मा असं मानणारा आपला देश आहे. गुरु शिष्य परंपरेचा वारसा आपल्याला फार प्राचीन काळापासून लाभलाय. द्रोणाचार्याने अंगठा मागावा आणि एकलव्याने यत्किंचितही शंका न बाळगता तो देऊन टाकावा हाच विचार करून की गुरु माझ्या भल्याचा विचारच करत असतील, एवढं थोर स्थान गुरूंना आहे. मात्र जेव्हा जीवनाला दिशा देणारा गुरुच आयुष्याची दशा करतो तेव्हा हे सगळे दाखले फोल वाटतात. आपल्याच गुरु शिष्य परंपरेला कलंक लावण्याचे काम करणारे लोक गुरु तरी म्हणण्याच्या लायकीचे आहेत का, हा प्रश्न पडतो. असंच एक कांड समोर येतंय योग गुरु असलेल्या niranjan murthy याचं. काय आहे हे कांड? सतरा वर्षीय मुलीने हिंमत दाखवून कसा केला या niranjan murthyचा पर्दाफाश, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. कर्नाटकच्या bengaluruमधून समोर आलेला धक्कादायक प्रकार आपल्या मुलींना आता योगाला तरी पाठवावे की नाही असा प्रश्न उपस्थित करणार आहे. तर झालं असं की niranjan murthy हा yoga guru Rajarajeshwari नगरात एक योग केंद्र चालवतो. योग या विषयात त्याची पीएचडी आहे. नॅशनल टीमची कॅप्टन्सी त्याच्याकडे बारा वेळा होती. योग केल्याने फायदाच होतो असं वाटून किशोरवयीन मुलींचे पालकही बिनधास्त त्याच्याकडे मुलींना योगा शिकवण्यासाठी पाठवत असत. त्याच्याकडे अल्पवयीन मुलींसह इतरही महिला योग शिकायला येत होत्या. अशीच एक सतरा वर्षीय मुलगी दोन हजार एकोणीस पासून niranjan murthyला ओळखत होती. दोन हजार एकवीस पासून तिने त्याचे क्लासेस जॉईन केले, योग शिकायला लागली. तिला योगाची गोडी लागते आणि तिला याच क्षेत्रात करिअर करायचं ती म्हणते, हे हेरून niranjan murthy तिच्यावर नजर ठेवू लागला. कर्नाटक सरकारचा जीवन गौरव पुरस्कार मिळवणारा हा योग गुरु खरं तर वास्तवात नराधम आहे हे त्या विद्यार्थिनीला जरा उशिराच कळले. मी तुला योग करिअरमध्ये मदत करेल, मेडल सुद्धा मी देऊ शकतो असं सांगत सतरा वर्षीय युवतीवर त्याने लैंगिक अत्याचार करायला सुरुवात केली. दोन हजार तेवीस मध्ये या सतरा वर्षीय मुलीने मूर्तीसोबत थायलंड येथे एका कॉम्पिटिशनसाठी प्रवास सुद्धा केलाय. त्याचवेळी पहिल्यांदा तिच्यासोबत अतिप्रसंग झाला आणि तिने त्यामुळेच ती कॉम्पिटिशन अर्ध्यावर सोडली. दोन हजार चोवीस मध्ये तिने मूर्ती याची SUNSHINE Yoga Zone institute join केली आणि इथेच तिची सगळ्यात मोठी चूक झाली. तिने पुन्हा हीच गोष्ट पाहिली की तो अजूनही तिच्यावर अत्याचार करण्याचाच विचार करत होता. नॅशनल योग कॉम्पिटिशन आहे, यात मी तुला मेडल मिळवून देईल, तुझा तिथे नंबर येईल असंच मी बघेल असं बोलून तो पुन्हा तिच्यावर लैंगिक अत्याचार करत होता. यावेळी राज्यात होणाऱ्या स्पर्धेतही तुझं नाव होईल असं आमिष देखील त्याने तिला दाखवलं. तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये याच अल्पवयीन मुलीने हिंमत दाखवून या योग गुरुने एक नाही तर महिला आणि इतर आठ मुलींसोबत देखील अत्याचार केल्याचं सांगितलं. आणि पोलिसांना हे सांगितल्यानंतर आणखीनही हा योग गुरु काय काय करतोय याचा तपास पोलीस करू लागले. पोलिसांना त्याच्या विरोधात तक्रार दिल्यानंतर ह्या मुलीची हिंमत अजून वाढली आणि तिने सर्व माहिती पोलिसांना त्यांच्याबद्दल दिली. पोलिसांनी अर्थात कायद्यानुसार मुलीची माहिती, तिचं नाव वगैरे कुठंच येऊ दिलं नाही, हे तिच्या भविष्याकरता. मात्र तिच्यासोबत जे घडलं ते तिला आयुष्यात कोणाकडेच गुरुच्या स्थानी बघू देणार नाही ही आठवण न पुसणारी आहे.
पोलिसांनी त्याच्यावर पॉक्सो या कायद्याअंतर्गत सेक्शन बारामध्ये आणि सेक्शन एकोणसत्तर आणि पंच्याहत्तर या भारतीय न्यायसंहितेअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. त्याला पोलिसांनी ताब्यातही घेतलंय. मात्र समाजात फिरणारे असे नराधम जेव्हा असतात तेव्हा आपल्या मुलींना गगनभरारीचे स्वप्न दाखवणारे आई वडील सुन्न होतात. एका मुलीसोबत घडलेली घटना पालकांना आणखी सजग राहायला भाग पाडते आणि कायद्याने आणखी कठोर व्हावे ही गरज दर्शवते, हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, अशी कृत्य करणाऱ्या नराधमांचं काय व्हावं, त्यांना काय शिक्षा देण्यात यावी? कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ शेअर करा आणि karyarambhला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.